हां, आता आपण कोणता पाहतो? ॲब्सोल्यूट सेल रेफरन्स. कोणता बघणार आहे? Absolute cell reference. ॲब्सोल्यूटचा अर्थ काय की फिक्स असणार, समजतं ना? ॲब्सोल्यूट म्हणजे काय असणार? तर फिक्स असणार ती सेल. समजा आता आपण हे अलग अलग प्रॉडक्टचे नाव लिहिलेत, बरोबर? अलग अलग प्रॉडक्टचे नाव दिलेत, आणखीन इथे त्यांची प्राईस दिली. समजा आता आपल्या याच्यावरती टॅक्स लावायचा आहे. किती टक्के टॅक्स लावतोय आपण? दहा टक्के टॅक्स लावतोय, बरोबर ना? आपण टॅक्स किती लावणार समजा? दहा टक्के. मग शंभरवरती दहा टक्के टॅक्स लावला किती रुपये? दहा यांचा येणार. मग ते समजा आपल्याला कॅल्क्युलेट करून पाहायचं आहे, बरोबर ना? हा दहा टक्के टॅक्स या सर्व प्रॉडक्टवरती दहा टक्के टॅक्स लागला पाहिजे. मग कसं करणार आपण? इक्वल टू काय करतो, इथे हंड्रेडवरती क्लिक केलं, बरोबर? This sale मल्टिप्लायसाठी स्टार देतोय आणि कोणाबरोबर मल्टिप्लाय करतो तर टेन पर्सेंट बरोबर, बरोबर? This cell into this cell, बरोबर? आता एंटर बटन दाबतोय, B two into F two करतोय इथून आणि नंतर एंटर बटन दाबतोय. बघा आलं दहा रुपये. आता इथे किती आलं पाहिजे? वीस रुपये आलं पाहिजे. मग यांना ड्रॅग करायचं इथून. बघा जरा इथून ड्रॅग करतोय, काय आन्सर येते? पण येतो का खाली? कॅल्क्युलेट करतोय का? नाही कॅल्क्युलेट करतोय, बरोबर ना? मग आता का कॅल्क्युलेट करत नाही त्याचं पहिलं उत्तर शोधायचं आहे. सध्या आपण आता इथे डबल क्लिक करूया किंवा इथे एफ टू बटन दाबायचं आहे. आता बघा इथे आपण काय सेल दाखवतोय की शंभर म्हणजे this sale कोणाबरोबर मल्टिप्लाय केले तर एफ टू बरोबर मल्टिप्लाय केले. हॅलो, एस्केप करतोय आता. पण ते जिथे डबल क्लिक करा जरा, आता काय दाखवतो बघा, हंड्रेड कोणाबरोबर मल्टिप्लाय झालेत तर दोनशे बरोबर, म्हणजे इथे दाखवतो ना ब्लँक सेल बरोबर मल्टिप्लाय झालेत. एफ थ्रीमध्ये काय आहे का? नाही आहे, म्हणजे काहीच नाही, म्हणजे झिरो येणार. तो zero multiply by two hundred काय दाखवणार? झिरो दाखवणार. समजा इथे बघतोय आपण, बरोबर आहे? म्हणजे काय होतं, जशी आपली ही सेल खाली येते तशीच ही सेल पण खाली खाली येत जाते, बरोबर ना? इथे बघा, इथे कळतं एवढं. मग आपल्याला काय करायचं, फिक्स करायची आहे की आपली ही सेल तर खाली आली पाहिजे, बरोबर ना? हंड्रेड टू हंड्रेड अशी एक सेल आपली खाली खाली आली पाहिजे, जसं आपण फॉर्म्युला ड्रॅग करणार तसा. पण ही वाली जागा काय असली फिक्स झाली पाहिजे, ही वाली जागा काय असली पाहिजे, फिक्स असली पाहिजे. मग त्याच्यासाठी आपण काय करणार आहे, ॲब्सोल्यूट रेफरन्स देणार इथे, फिक्स बोलतो ना. मग कसं ॲब्सोल्यूट रेफरन्स द्यायचा बघा, तर आपली ही सेल कोणती आहे, एफ टू. कोणती सेल आहे आपली, एफ टू. मग ॲब्सोल्यूट रेफरन्स देताना काय करणार की पहिला डॉलर साईन द्यायचा आहे, बरोबर आहे ना? नंतर एफ लिहायचं आहे, कॅपिटलमध्ये देतोय आपण पाहिजे तर. बघा इथे पहिलं डॉ डॉलर साईन द्यायचं आहे, कीबोर्ड डॉलर साईन, नंतर एफ बटन लिहायचं आहे, दिलं ना एफ, पुन्हा डॉलर साईन, आणखीन पुन्हा टू लिहायचं आहे. अशी सेल फिक्स करतोय आपण. आता डॉलर साईन एफच्या समोर याचा अर्थ काय की हा एफ कॉलम आहे ना, तो कॉलम फिक्स होणार. आणि डॉलर साईन टूच्या समोर याचा अर्थ काय की रो पण फिक्स होणार, म्हणजे कॉलम आणि रो ती सेल फिक्स होणार, समजते ना? समजा चुकून आपण डॉलर साईन असं नाही दिलंय, फक्त एवढंच दिलंय, तर तो कॉलम फक्त फिक्स होणार, रो मूव्ह होणार.
समजतंय? मग असंच आपल्याला जर का मूव्ह करायचं असेल तर आपण दुसरा वे काय करू शकतो, तर एफ फोर बटन, कीबोर्डवरचं कोणतं बटन दाबायचं आहे, एफ फोर. जरी एफ फोर बटन दाबलं तरी पण ती सेल फिक्स होऊन जाणार. मग कसं आता करायचं बघा, इथून पुन्हा इथून डिलीट करतोय, काय लिहितोय इक्वल टू this sale लिहिलंय, बरोबर आहे. ही सेल फिक्स करायची आहे का नाही, तर ती रिलेटिव्ह ठेवायची. रिलेटिव्ह म्हणजे काय, तर तो रेफरन्स चेंज झाला पाहिजे प्रत्येक वेळी, बरोबर. आता इथे समजा आपला काय इथे रेफरन्स, इथे बघा इथे काय दाखवतोय बी टू. आता इथे क्लिक केल्यावर काय आलं C two, C three, B three आलं, इथे काय आलं बी फोर. म्हणजे असं जो ॲड्रेस चेंज होतो त्याला बोलतो रिलेटिव्ह. ॲड्रेस चेंज होतो त्याला काय म्हणतो आपण रिलेटिव्ह, म्हणजे प्रत्येक वेळी चेंज होतोय. जशी जशी इकडची सेल चेंज होते ऑटोमॅटिक इकडचा पण ॲड्रेस चेंज होतोय. बघा इथून काय दाखवतोय बी थ्री एफ थ्री, बरोबर ना. इथे काय दाखवतोय बी फोर एफ फोर, म्हणजे आता सध्या आपला रिलेटिव्ह ॲड्रेस आहे. मग आता त्याला ॲब्सोल्यूट करायचं आहे, कसं करणार? पण ॲब्सोल्यूट करताना आपल्याला एक कंडिशन पाहिजे की इकडचा ॲड्रेस चेंज झाला पाहिजे, म्हणजे इकडचं जे सेलचा ॲड्रेस आहे तो रिलेटिव्ह असला पाहिजे, आणखी हा काय असला पाहिजे ॲब्सोल्यूट. मग कसं करणार बघा, इक्वल टू ही सेलवरती क्लिक केलं, आता याला काय चेंजेस करायचे आहे का नाही, मग ते रिलेटिव्ह तसेच ठेवायचे, बरोबर ना. म्हणजे याच्यामध्ये काय चेंजेस डॉलर साईन नाही द्यायचं आहे, इंटू बटन दाबायचं आहे. आता इंटू काय करू शकतो आपण, असं लिहू शकतो डॉलर साईन, नंतर कोणत्या कॉलमचं नाव आहे एफ, पुन्हा डॉलर साईन, आणि नंतर काय लिहू शकतो आता एफ टू आहे ना, मग टू लिहिलं इथून, बरोबर आहे. नंतर एंटर बटन दाबतोय आपण, आलं आन्सर. आता आता इथून ड्रॅग करून बघतोय, बघा आलं आन्सर. आता समजा इथे आपण क्लिक करतो डबल क्लिक, आता बघा इथे तर पाचशे घेतले त्याने, म्हणजे जसं जसं खाली आलं तसं ऑटोमॅटिक ही सेल चेंज झाली, म्हणजे रिलेटिव्ह ॲड्रेस आहे. पण हा एफ टू बटन बघा जरा इकडचा एफ टू तर कंटिन्यू एफ टूच आहे ना, इथे पण एफ टू दाखवतोय. समजा इथे क्लिक करून बघतोय, इथे पण एफ टू दाखवतोय, म्हणजे ही सेल जागेवर निघाले का नाही, तर ती सेल फिक्स आहे. मग अशा वेळी काय बोलू शकतो आपण यांना ॲब्सोल्यूट रेफरन्स, बरोबर आहे. एक पहिला वे असा यूज करू शकतो, किंवा दुसरा वे काय आहे, इक्वल बटन दाबतोय, समजलं ना, इक्वल टू बटन हंड्रेड, नंतर मल्टिप्लायसाठी स्टार देतोय आणि कुठे क्लिक करतोय टेनवरती क्लिक करतोय, टेन पर्सेंट. आता एफ टू आलाय ना, पण आपण डॉलर साईन दिलंय का नाही दिलंय, पण डायरेक्टली आपल्याला जर का डॉलर साईन द्यायचं असेल तर कीबोर्डवरचं एफ फोर बटन दाबायचं, एकदाच एफ फोर बटन दाबायचं. बघा आले डॉलर साईन दोन्ही वेळा, कॉ कॉलमच्या समोर पण आले, रोच्या समोर पण आले. अजून एकदा एफ फोर बटन दाबा, आता काय दाखवतोय फक्त रो फिक्स होते, बरोबर ना, कॉलम फिक्स होतोय का नाही ना. समजा आपल्याला अजून एकदा प्रेस केलं तर काय होतंय, डॉलर साईन कशा समोर आलं, एफच्या समोर, म्हणजे कॉलम फिक्स आहे. आता अजून एकदा एफ टू बटन दाबतोय, आता निघालं, कळालं कसं करणार आहे, डॉलर साईन द्यायचं आहे म्हणजे एफ फोर बटन दाबायचं आहे. बघा आलं इथून, म्हणजे फिक्स केलं आहे सेलला, नंतर एंटर बटन दाबायचं आहे आणि आता इथून काय करतोय ड्रॅग करतोय, समजलं कसं करतो, काय बोलणार याला आपण? ॲब्सोल्यूट ॲड्रेस. म्हणजे जी सेल फिक्स राहते त्याला काय बोलणार? ॲब्सोल्यूट. आणि इकडचा ॲड्रेस काय होतो? चेंज होतोय बघा. मग हा झाला रिलेटिव्ह ॲड्रेस, आणखी इकडचा काय झाला? Absolute address. कळलं एवढा डिफरन्स रिलेटिव्ह आणखी ॲब्सोल्यूट? ज्यावेळी गरज असेल आपल्याला त्यावेळी आपण तो ॲड्रेस ॲब्सोल्यूट करू शकतो, म्हणजे फिक्स करतोय तो. समजतं एवढं?